शुभ सकाळ, कशा सर्व मजेत ना? आजच्या विलॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी पहिल्यांदाच विलॉग बनवते, म्हणजे बनवते पण एवढं बनवत नाही. आज सगळं कामं आवरली लवकर. देवाची पूजा करण्यासाठी फुलं काढायला बाहेर आली. पांढरी फुलं भेटलीत, पण गुलाबाचं फुलं एकच होतं. काढू की नको विचार होता, पण काढलं स्वामींना घालण्यासाठी. फुलं काढते. दुर्वा आली पाठून, दुर्वाला तिथे ठेवलेलं, दुर्वा मागून आली माझ्या पाठनं, फुलं काढते ती बघते. मम्मी बरोबर तो ती पण पटापट पटापट येते. हे बघा, गुलाबाचं फूल काढलं शेवटी मी स्वामींना घालण्यासाठी. तर पूजे पूजा करायची आहे ना देवाची. दुर्वानेच ती मध्ये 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 डिस्टर्ब करत होती. दिवा वगैरे सगळं पुसायचं होतं, देवारा वगैरे देव पण पुसायचे होते, ते पुसून घेतले सगळे. ते आजच नाही, मी दररोजच पूजा करते अशी सर्व. स्वामींना घेतलं ठेवलं. आई आहे, आई महालक्ष्मीचा फोटो आहे देवाऱ्यामध्ये, स्वामींचा फोटो आहे, मा गणपतीचा फोटो आहे आणि महालक्ष्मीचा फोटो आहे, तुळजाभवानी आईचा फोटो आहे आणि दत्तगुरूंचा फोटो आहे. सगळे देव वगैरे पाण्याने चांगले धुवून पुसून काढले. धुवत नाही, आठवड्यात नाही एकदा पुसून चांगले काढते. माझा हा विलॉग पहिलाच आहे, म्हणजे बनवते मी पण एवढं जमत नव्हतं. पण आवडला तर नक्की सांगा, कॉमेंट करा, लाईक करा माझे. स्वामींना पुसते आहे मी. दुर्वामध्ये मध्ये बघते, ती फुलं काढायला बघते तिला. हे बघा, तुळजाभवानी आईचा त्याने फोटो दिला, तो पुसून काढते. सांगितलेलं काम सगळं करते माझी दुर्वा. हळद कुंकू वाहते, पुसून झाले सर्व फोटो देवाचे, हळद कुंकू वाहते. विश्वकर्मा देवाचा आमचा फोटो राहिला, पुसायचा होता, तो पुसून घेतला आणि त्याला हळद कुंकू वाहिलं. स्वामींचा मोठा फोटो आहे, त्याला वाहिलं हळद कुंकू. आता दिवा लावते स्वामींच्या देवाऱ्यामध्ये. फुलं वाहायचे, फुलं वाहून घेते. दिवा बाजूला लांब ठेवला कारण दुर्वा पाडून सांडवून टाकेल सगळं तेल. दुर्वा घंटा वाजवते, पूजा करते, नाचते.
फुलं वाहून झाले, मी स्वामींना आता दिवा लावेन. दिवा लावला, अगरबत्ती लावली. आता बाहेर जाते तुळशीला लावायला अगरबत्ती, पूजा करायला तुळशीची. पाणी घेतलं, अग दिवा घेतला आणि अगरबत्ती घेतली. तुळशीला मी पूजा करते, दुर्वा बघते इथून. आता ती पण येते पाटे. तिला सांगितलं पाणी आणि मी विसरली पाणी तिकडचं घेऊन यायला निघत होती ती बघा. तोपर्यंत मी पूजा केली, आणलं तिने अर्धवट, थोडं सांडवलं. आता देवींच्या पायांची पूजा करेन इथे. इथे आहे दुर्वाला म्हणते बाजूला हो होत नव्हती, मग तिला सरकवलं आणि पूजा करून घेतली. आधी ती पावलं धुतली आईची, देवी आईची, आणि तिला हळद कुंकू घाललं, तांदूळ वाहले, फुलं वाहले आणि नमस्कार केला. दुर्वाला आमच्या हळद कुंकू लावायला खूप आवडीने येते, त्यामुळे तिला लावला, तिचा नमस्कार केला. आता इथे नमस्कार करेन स्वामींना. पाणी सांडवलेलं होतं त्यासाठी पायाखाली बारचण आणायला गेली आणि पुसून काढलं सगळं. आता नमस्कार करेन स्वामींना. दुर्वा पण आमची नमस्कार करते स्वामींना, डोकं वगैरे टेकून नमस्कार करणार. बाबांनी लहानपणापासून आम्हाला शिकवलेला एक मंत्र म्हटला, स्वामींचं नाव वगैरे घेतलं. बाबांनी लहानपणापासून शिकवलं मला काडसिद्धेश्वर महाराज, सिद्धरामेश्वर महाराज आणि भाऊसाहेब महाराज.